कोथरुड घटनेप्रकरणी प्रकाश आंबेडकर आक्रमक झाले. प्रकाश आंबेडकर यांचा पुणे पोलीस आयुक्तांना फोन बघायला मिळाला. तात्काळ एफ I R दाखल करा ही मागणी करण्यात आली असून सुप्रीम कोर्टाला अन्यथा पत्र लिहिणार असंही प्रकाश आंबेडकर म्हणाले.
हा.
यांना मी एवढीच विनंती केली थोडीशी आणि त्या चौकशीमध्ये जी त्या चौकशीमध्ये काही आरोपाची टीम आपल्याकडे आली होती आणि तुमच्या पोलिसांनी त्यांना थोडं म्हणजे त्या चौकशी दरम्यान त्यांना पण त्यांची अत्याचार झालेला आहे. तर याच्यात त्यांचं अलिगेशन आहे की काय अॅट्रॉसिटी, काय मारण वगैरे झाली आहे.
हा.
आपल्या पोलीस स्टेशनला सीसीटीव्ही आहे.
ते एक लक्षात घ्या कदम, ती पंचवीस वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सरळ कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे,
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना,
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे एफ आय आर नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
मग ते त्यांना सांगतो एक दोन दिवस
नाही नाही, दोन दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर. कदम, दोन दिवस नाही, एफ आय आर ताबडतोब नोंदव नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणा देऊन बसा, एफ आय आर नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हो, कायद्याला कायद्याला असणारा विनंती नसते, कायदा आहे. सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की ताबडतोब असणारे एफ आय आर दाखल करून घ्या, चौकशी तुमची होत राहील ना. एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेजिस्टन्स का आहे? आम्ही चौकशी तर मागत नाही, तुमच्या चौकशीमधून जो निष्पक्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, एफ आय आर नोंद एफ आय आर नोंदायला सांगा तिथे.
सांगतो सर, चौकशी करून मी करतो पुढची कारवाई.
ते सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये?
थोडंसं आमचे पण प्रेम आहे साहेब.
बर, असे.
करतो मी, करतो मी करतो गोष्टी पुढच्या.
तर पोलिसांचं आता आंदोलक मुलींना पत्र बघायला मिळतंय. अजब सारवासारव केली जाते. मारहाण सार्वजनिक ठिकाणी न झाल्यानं गुन्हा दाखल करता येणार नाही असं पोलिसांनी म्हटलंय. घटना बंद खोलीमध्ये घडलंय असं पत्रात म्हणण्यात आलेलं आहे. बघा, अतिशय संतापजनक घटना आहे. पोलिसांनी अजबच सारवासारव केलेली आहे. ही घटना बंद खोलीत घडली, त्यामुळे आम्हाला एफ I R दाखल करता येणार नाही असं या दरम्यान पोलिसांनी या आपल्या पत्रात म्हटलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.